सोयगाव तालुक्यातील टिटवी पळसखेड शिवारामधील मोठ्या धरण क्षेत्रात साठवण तलावाचे नव्याने काम सुरू आहे. या धरण क्षेत्रातील तलावामध्ये ज्या शेतकऱ्यांची शेत अधिग्रहण झाले आहे, अशा आदिवासी शेतकऱ्यांची शेतीची साठवण तलाव मोजणी अधिकाऱ्यांनी चुकीची मोजणी करून गट क्रमांक एकोणतीस मध्ये ज्या शेतकऱ्यांचे नाव होते व ते शेत धरण क्षेत्रात अधिग्रहण करण्यात आले आहे, त्या शेतकऱ्यांचे नाव कमी करून त्यांची मोजणीच केली नाही, अशी माहिती व तक्रार दिनांक चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी उपविभागीय अधिकारी सिल्लोड येथे दिली होती. त्या अनुषंगानं व उपविभागीय अधिकारी सिल्लोड यांच्या आदेशाने भूमी अभिलेख कार्यालयाचे अधिकारी व वन विभागाचे सर्व कर्मचारी अठरा मार्च मंगळवार रोजी टिटवी धरण क्षेत्राची जमीन मोजण्यात आली होती. टिटवी पळसखेड शिवारामधील चालू असलेल्या साठवण तलावामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी असून सुद्धा त्यांना सातबारा यातून कमी करण्यात आले आहे. त्या शेतीची खोटी मोजणी करून त्या आदिवासी शेतकऱ्यांना संबंधित कार्यालयाने शेती मोजणीमधून वगळण्यात आले होते. तरी भूमी अभिलेख कार्यालयाने परत मोजण्यात आलेल्या या धरण क्षेत्रातील शेतकऱ्यांना काय न्याय मिळतो यांच्याकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागून आहे. भूमी अभिलेख कार्यालयाच्या अधिकाऱ्यांना अडचणी येऊ नये म्हणून फर्दापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे व उपनिरीक्षक सुग्रीव चाटे, सावळदबारा बीट जमादार तडवी, पोलीस कर्मचारी नेवरे, महिला पोलीस कर्मचारी यांचा बंदोबस्त होता व वन विभागाचे अधिकारी व सर्व संबंधित शेतकरी उपस्थित होते. India news T V twenty four करिता निलेश पाटील, सोयगाव, छत्रपती संभाजीनगर.